आज आळंदीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे आणि आळंदीच्या पवित्र भूमीतून वारीची सुरुवात झालेली आहे. आळंदी, जिथून वारकरी संप्रदायाची गाथा सुरू होते. शांतता आणि भक्ती यांचा समतोल साधणारी ही भूमी. पहाटे 4 वाजता उठून मंदिराकडे जाणं म्हणजे वारकऱ्यांसाठी एखादं मिशनच असतं. ढोल ताशे वाजत असतात आणि कानात फक्त एकच आवाज गुंजतो, तो म्हणजे ज्ञानोबा माऊली तुकाराम. पण या गजरामध्येही मजा दडलेली असते. एकदा एक वारकरी मोठ्याने ओरडला, "पंढरपूर किती लांब आहे?" तर दुसऱ्या एका वारकऱ्याने उत्तर दिलं, "भावा, पंढरपूर जवळ नाही बघ, पण पांडुरंग मात्र अगदी जवळ आहे." वारीमध्ये चालायचं तर ठीक आहे, पण झोपायचं कुठं असं अनेक जणांना प्रश्न पडतो. तर त्यावर एका वारकऱ्याने उत्तर दिलं की जिथे आभाळ आहे तिथे पांडुरंग आहे, मग झोपण्याची काय काळजी.